मी डॉक्टर निखिल प्रभू, डायबिटीज स्पेशलिस्ट. मला पेशंट विचारतात की प्रेग्नन्सीमध्ये शुगर किती ठेवायची? तर लक्षात घ्या, नॉर्मल प्रेग्नन्सीमध्ये चौथ्या महिन्यापासून जनरली शुगर वाढायला लागते. त्याचं मेन कारण आहे की स्त्रियांमध्ये चौथ्या महिन्यापासून प्रोजेस्ट्रॉन, इस्ट्रोजनचं प्रमाण वाढतं, त्याच्यामुळे बीटा सेल प्रॉलिफरेशन होतं आणि इन्सुलिन सिक्रिशन वाढतं. त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये फास्टिंग शुगर 70 ते 90 आणि जेवल्यानंतरची शुगर आहे ती 120 140च्या खालीच राहते. हे झालं नॉर्मल प्रेग्नन्सीमध्ये. आता डायबिटीज प्रेग्नन्सीमध्ये आपल्याला एक प्रकारे नॉर्मल प्रेग्नन्सी एवढीच शुगर ठेवायची असते. त्यामुळे जर तुम्ही इन्सुलिन घेत असाल किंवा डाएट पण लाईफस्टाईल मॉडिफिकेशनवर असाल तर थ्रूआउट प्रेग्नन्सी चौथ्या महिन्यापासून डिलिव्हरी होईपर्यंत तुमची शुगर रिकाम्या पोटी 70 ते 90, 70 ते 90 म्हणतोय, लक्षात घ्या, 100 नाही म्हणत आहे. 100 म्हणजे जास्त झाली, 100 नॉर्मल माणसांसाठी आहे. प्रेग्नन्सीमध्ये 70 ते 90 फास्टिंग पाहिजे आणि जेवल्यानंतरची मॅक्झिमम 120 ते 140च्या दरम्यान पाहिजे. आणि हे प्रत्येक खाण्यानंतर, नाश्त्यानंतर देखील, दुपारच्या 2 तास जेवल्यानंतर देखील आणि रात्रीच्या जेवल्यानंतर देखील 2 तासांनी. आता ह्याच्यासाठी SMBG charting करणं महत्त्वाचं आहे. चार्टिंगसाठी SMBG कसं करायचं, मशीनवर कसं चेक करायचं ते माझ्या ऑलरेडी पहिल्या वेळेला व्हिडिओमध्ये ऑलरेडी मी एक्सप्लेन केलेलं आहे. नमस्कार.